हा, तीनदा घ्यायचे. होय साला कोण बनेगा करोडपती? हाय. हा.
हाय साला कौन बनेगा करोड़पति हाय, हाय साला कौन बनेगा करोड़पति हाय, हाय साला कौन बनेगा करोड़पति हाय, हाय साला कौन बनेगा करोड़पति हाय.
हाय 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 भैया. तुमचं या ताई, हे घेतात का दुसरं घेतात? दुसरं देऊ?
रील स्टार होती.
दुसरं कसं? कुठलं चांगलंय? हा, हे चांगले. कोण बनेगा करोडपती? हा घ्या, असं घ्यायचं. बघा, जे चांगले करणार त्यांना डायरेक्ट फायनल आहे. हा, होय साला कोण बनेगा करोडपती? हाय, हाय, हाय. तीनदा करायचं. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति? हे साला कौन बनेगा करोड़पति?
अरे देवा.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
श्वास थांबला वाटतो यांना, आहे ना? यांना पिझ्झा द्यावा लागणार आता. हा? मला वाटलं ऑक्सिजन द्यावं लागेल. जोरदार टाळ्या वाजा वहिनीसाठी, टाळ्या वाजा खणखणीत. या या. ए, मारो नन्ना. हा, ओके. वहिनी, तुमचं नाव? कल्पना. मेरे डोके में कल्पना आ गई है. नाव काय?
हो साला कौन बनेगा करोड़पति है? हो साला कौन बनेगा करोड़पति है? हो साला कौन बनेगा करोड़पति है?
वहिनी मला वाटतं झाडू मारायला लागला. हे साला, हे साला. वहिनी या या. कुठला घेणार? हा बर, ऐका कॅमेरा दादा, एक व्हिडिओ काढा. ह्यांचा व्हिडिओ आपल्याला चांगला करा ह्याचा. हा, कसा करायचा? हा डायलॉग सोपा आहे. हा, काय करायचंय? हा, इथं करायचंय. हा, जरा चांगला का. हा डायलॉग काय? हा, मोबाईल मध्ये काढा. असं करायचं, जोरात करायचं. हा, जोरदार टाळ्या जरा पाहिजे वहिनीसाठी. वहिनीसाठी. वहिनी इथं थांबायचं तुम्ही. हा, आपण घेतलेलं. हा काही तुम्ही या. कुठला घेणार डायलॉग? का ए साला कोण बनेगा करोडपती? कुठला घेणार? आवाज नाही बसलाय तुमचा, आवाज नाही बसलाय. वहिनीला विक्स गोळी द्यायची का खायला? द्यायची? या घ्या विक्स गोळी. या या इथं या. जोरदार टाळ्या. ताई तुमचं नाव? उज्ज्वला ताई. टेन्शन आहे का काही घरातलं? हा, सासू काय भांडते तुम्हाला? कुठे सासूबाई आली? हा, हो, डोळे. बस साला कोण बनेगा करोडपती? हाय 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 हाय. हा,
ओ साला कौन बनेगा करोड़पति? हाय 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 हाय.
बाय बाय बाय. घ्या, घ्यायचंय परत. हा घ्या. टाळ्या वाजवा जोरदार वहिनीसाठी, टाळ्या वाजवा. क्या बात आहे. या या वहिनी. गजरा चांगला घातलाय गा का बाबा हो, केसभर गजरा आणि गावभर माझ्याच नजरा. बरा बया. हा काय घेणार? काय घेणार? काय घेणार? पाहुणा जेवला का? नको. कुठलं घेणार ताई? हो हो. कोण बनेगा करोडपती? दुसरं नाही, दुसरं गेम नाही माझ्याकडे. बर घेणार आहे एकदा म्हणा, हे साला कोण बनेगा करोडपती? हाय.
होय साला कौन बनेगा करोड़पति?
हाय साला. बहिणीसाठी टाळ्या वाजा. बहिणीचे मिस्टर आले म्हणून लाजा लागले. बाया या या ताई या. तुमचं नाव ताई? सृष्टी. मला दृष्टी वाटायला लागली इथं. हा ताई एक डायलॉग काय घेणार? कोण बनेगा? हा घ्या.
ओ साला कौन बनेगा करोड़पति? हाय.
तीनदा घ्यायचं, जरा बॉडी लँग्वेज सोडा. हा असं करायचं. मला फायनलला कोणाकोणाला जायचंय मला सांगा, कोणाकोणाला जायचंय फायनलला? सगळ्याला जायचंय का? 5 जण तर भारी घ्यायचंय. मी इथं 3 जण काढलेले आहे, अजून 2 पाहिजे. हा
ओ साला कौन बनेगा करोड़पति? हाय. ओ साला कौन बनेगा, ओ साला कौन बनेगा करोड़पति? हाय.
वहिनी काय म्हणलं? नेपाळी कसं आहे? ऊ साला ऊ साला ऊ साला कोण बनेगा करोडपती? हाय. क्या बात है. ऊ साला ऊ साला. वा वा. या वहिनी तुम्ही या. वहिनी तुमचं नाव?
संपदा पाटील.
संपदा ताई. काय घेणार? काय साला का
परत करू.
कुठलं घेणार? क्या बात आहे. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. मजा यायला लागली ना सगळ्यांना? हा या. किती जण एवढेच आहे का अजून? नाही ना? आहे? हा पळून गेले. पळून गेले तर जो जो डर गया वो घर गया, तेरा क्या होगा कालिया, ये हाथ हमको दे दे ठाकूर. नाही घाबरा नाही. या वहिनी या, तुम्ही या. तुमचं नाव? हा कुठलं घेणार? अरे साला कोण बनेगा करोडपती? कुठलं? ही ही हा हा हो हो. कसा डायलॉग आहे?
ही ही हु हु हा हा. ही ही हु हु हा हा. ही
जोरदार टाळ्या झाला पाहिजे. वहिनी या. गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा, दिखताना दिखताना दिखताना. वहिनी, तुमचं नाव?
तेजस्वी बोबडे.
वा, तेजस्वी काय घेणार का? ऐसा ना. हा.
एकदा बरं. उहु, आहा, इही. उहु, आहा, इही.
बया, जमलं का? जमलं जमलं, क्या बात आहे. वा वा वा. या वही ताई या. नाव काय ताई तुमचं? हा, ए राणी, राजा गए राजा, 50 तोला 50. राणीसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा. का कशाला? नाव काय? राणी. राजा कुठे तुमचा? घरी आहे का? बरं, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय घेणार का? कोण बनेगा करोडपती?
कौन बनेगा करोड?
हा या. आवाज बसलाय तुमचा. हा, असा हात करायचा आणि म्हणायचं, हो साला कोण बनेगा करोडपती हाय.
ओ साला कौन बनेगा करोडपती है.
हाय? जसे काय झाडू मारायला लागले बया. या इथं या. जोरदार टाळ्या. हा वहिनी, तुमचं नाव? ऋतुजा, सरनेम?
जाधव.
जाधव. वा वा वा. भरत जाधव कोण पाहुणे आहे तुमचे? हा, <laughs> या वाड्यात नको, या वाड्यात नको, गलगले निघाले आगावया. मनीषा मनीषा बाबा लगी. हा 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 बर, कुठलं घेणार? अरे साला कोण बनेगा करोडपती का? हे अशोक सराफचा डायलॉग आहे. हा हा, तसंच घे. तीनदा घ्यायचंय. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा वा. वहिनी या. क्या बात आहे, वहिनी कॉन्फिडन्सने आलेले आहे. काय नाव तुमचं?
पूनम लोणारे.
पूनमताईंसाठी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार खणखणी टाळ्या झाल्या पाहिजेत. हा ठीक. हा डायलॉग कुठला घेणार? हे साला कोण बनेगा करोडपती का? कुठला दुसरा कुठला? तीनदा घ्यायचा, एकदा घ्यायचा ना. टाळ्या वाजवा खणखणीत, हात वर. हा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार खणखणीत. येणार आहे का? येणार आहे का? या. तिथं काय जेवण आहे का? पाहुणं जेवला काय? हा या. मावशी, मावशी, तुझे नाव काय एकदा सांग बाबा.
रत्ना दौंडकर.
रत्ना, रत्ना सारखी मावशी आमची लय लाजा लागली. अगं, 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 अगं. बर, काय घेणार मावशी? कौन बनेगा करोडपती हाय? हाय साला, कौन बनेगा करोडपती हाय?
है साला, कौन बनेगा करोड़पति?
माणूस उभा राहिलाय हा.
है साला, कौन बनेगा करोड़पति? है साला, कौन बनेगा करोड़पति?
माझी बीपी लो झाली. मावशीने काय डायलॉग घातला. जोरदार टाळ्या मावशी. मावशी, इकडे थांबा तुम्ही. तुम्ही डायरेक्ट फायनलला गेले नाही तुम्ही. जोरदार टाळ्या मावशीसाठी, टाळ्या वाजवा. शेवट तुम्ही घेतलंय ना?